तिकडे साईडला ये माहिती.
आजी किती?
म्हणजे?
हं? 2 लाख, 3 लाख?
4 लाख.
4 लाख आहे. हे धरा, असं धरा. सुमनबाई नाव आहे का? आज सोनखेड येथे सुमनबाई यांच्या घरी मी आला असताना, माझं नाव आहे विठ्ठलदास शेतकरी खास. सर्व गौंडी समाजाच्या, नांदेड जिल्ह्यातल्या सर्व गौंडी समाजाच्या व्यक्तीला माझी विनंती आहे, सुमनबाईसाठी, सुमनबाईवर फायनान्सचं प्रायव्हेट कर्ज आहे. सर्व नांदेड जिल्ह्यातल्या गौंडी समाजाला माझी नम्रतेची विनंती आहे की आपण नांदेड जिल्ह्यात जेवढे हात तेवढ्यानं या सुमनबाईसाठी आणि सुमनबाईच्या मालकासाठी फक्त एका नारळा इतके या सुमनबाईला वाचवण्यासाठी पैसे खर्च करावे आणि सुमनबाईचं घर आणि सुमनबाईचा जीव वाचवावा, अशी सर्व या नांदेड जिल्ह्यातल्या गौंडी समाजाला माझी नम्रतेची विनंती आहे. तसं मी माझ्या जवळचे 500 रुपये देत आहे. हे पैसे काही फार नाहीत, परी एवढ्यातूनच तिचा उदरनिर्वाह चालेल आणि नांदेड जिल्ह्यातल्या सर्व गौंडी समाजाच्या.